सोळा वर्षांचा एक मुलगा, हातात ना मोठं सैन्य, ना राजसत्ता, ना कुठलं साम्राज्य आणि समोर उभा आहे तोरणा किल्ला, आदिलशाहीचा मजबूत अजिंक्य किल्ला. प्रश्न एकच होता, इतिहासात पहिला वार कुठे झाला? लोक आज राजगड, प्रतापगड, सिंहगड यांची नाव घेतात, पण स्वराज्याच्या कहाणीची खरी सुरुवात तोरण्यावरूनच झाली होती. तोरणा म्हणजे फक्त एक किल्ला नव्हता, तो होता स्वराज्याचा पहिला विचार. आता प्रश्न पडतो, इतके किल्ले असताना शिवाजी महाराजांनी तोरणाच का निवडला? कारण तोरणा सह्याद्रीच्या रांगांमध्ये पुण्याच्या जवळ होता, व्यापार मार्गावर नजर ठेवणारा होता आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे शत्रूला मानसिक धक्का देण्यासाठी योग्य होता. तोरणा जिंकणं म्हणजे एक किल्ला नाही, तर संपूर्ण परिसर हादरवणं. इतिहासात एक खोटं पसरवलं गेलं आहे की तोरणा सहज मिळाला, पण सत्य वेगळं आहे. तोरण्यावर आदिलशाहीचा किल्लेदार होता, शस्त्रसाठा होता आणि आजूबाजूला शत्रूची नजर होती. पण छत्रपती शिवाजी महाराजांना माहीत होतं, युद्ध फक्त तलवारीने जिंकत नाही, तर युद्ध डोक्याने जिंकतात. महाराजांनी थेट हल्ला केला नाही, ते शांत होते, पण त्यांच्या हालचाली वेगवान होत्या. किल्ल्यातील लोकांशी संपर्क, आतील असंतोष ओळखणं आणि योग्य क्षणाची वाट पाहणं, ही होती ती रणनीती जिचा शत्रूला अंदाजही आला नाही. आणि तो क्षण आला. एक दिवस तोरणावर भगवा फडकतो. कोणताही मोठा रणसंग्राम नाही, पण परिणाम मात्र प्रचंड. आदिलशाहीला कळून चुकतं, हा साधा उठाव नाही, ही एका नव्या क्षितिजाची सुरुवात आहे. तोरणा जिंकल्यानंतर छत्रपती शिवाजी महाराजांनी एक महत्त्वाचा निर्णय घेतला. तोरणा नाव हे बदललं गेलं आणि तो किल्ला झाला प्रचंडगड. हे नाव अभिमानासाठी नव्हतं, हे नाव एक इशारा होतं, मुघलांसाठी, आदिलशाहीसाठी आणि इतिहासासाठी. तोरणा पडल्यावर आजूबाजूचे किल्लेदार हादरले. एका सोळा वर्षाच्या मुलाने सत्ताधाऱ्यांच्या झोपा उडवली होती. आज लोक विचारतात, स्वराज्य कधी सुरू झालं? उत्तर स्पष्ट आहे, तोरण्यावर भगवा चढला त्या क्षणापासून स्वराज्याची वाट सुरू झाली. तोरणा हा पहिला विजय नव्हता, तोरणा हा सगळ्यात महत्त्वाचा विजय होता. कारण या एका किल्ल्याने छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव सह्याद्रीच्या पलीकडे पोहोचवलं. तोरणा.